झोप झाली तुमची? झाली झाली? वा वा, चांगली गोष्ट आहे, तुझी झोप झाली. दुपारचे बारा वाजलेत. हा, बारा वाजलेत दुपारचे. आणि आजच त्यांनी खडी मागवली आहे आणि ती खडीची जी गाडी आहे ती पूर्ण मातीमध्ये दबून गेली आहे. अर पडला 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 पडला. मिशन कंप्लीट करायला निघाली आहे.
दोन किलोमीटर आहे.
हरे कृष्ण मित्रांनो, आज सकाळपासून ना निधी आत्या आत्या बोलते. आज वाजले सकाळचे वाजले आहेत आठ. या गरमागरम चहा प्यायला, त्याच्यासोबत नमकीन, ज्याला खायचे त्याला नमकीन आणि बिस्किट.
आणि माझ्या निधी बाळाला काय, त्याला आत्या पाहिजे आज. ती आत्या चार दिवस झाले आत्या आत्या.
काय की सारखं रटच लावले आत्या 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 आत्या. पण दीदीनं ना पहिला शब्द बाबा बोलले.
आत्या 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 आत्या.
आत्या आत्या आत्या. तिला आत्या आत्या बोल ना, आपण मागे मागे पण तिनं पण बोलते आत्या आत्या.
आत्या आत्या बाई, आत्या जवळच आहे आपल्या. हा, जास्त लांब नाही आपल्या आत्या. हम्म.
झोप झाली तुमची? झोप झाली? हा निधी बाळ,
त्या ताटलीला बघितल्यास म्हणणार आता लोणचं मी कुठे ठेवू सांग.
झोप झाली? आ झोप झाली? झाली? वा वा, चांगली गोष्ट आहे, तुझी झोप झाली. निधीची झोप झाली, आम आमचा चहा पाणी झाला, आंघोळ झाली आणि त्याच्यानंतर आता वाजले आहेत साडे नऊ.
नाश्ता.
हा आहे नाश्ता.
अरे बापरे, आज नाश्ता जास्तच आहे.
व्हिडिओ काढायचा म्हणल्यानंतर नाश्ता वरच्यावर वाढत चाललेला आहे.
नाही आई ड्रायफ्रूट, आई का ड्रायफ्रूट खात नाहीत असं येरी, मग मी नाश्त्यासोबतच देते.
व्हिडिओ काढण्याचा फायदा बघा, खूप छान छान पदार्थ खायला भेटतात. प्लस पॉइंट माझ्यासाठी.
इकडे बघा हे जरा फुरक्या. आ फुर आत्या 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 म्हणाय बाई. आ फुक्या मारायची आ.
आता उठायची उठायची आपल्याला.
दुपारचे बारा वाजलेत. हां, बारा वाजलेत दुपारचे आणि अजून आंघोळ झाली नाही निधीची. क्या ऐसा करने का, क्या बोलने का आय्या को और मैया को. हा, आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं, आपल्या घरासमोर हे कन्स्ट्रक्शनचं काम चालू झालं आहे आणि आजच त्यांनी खडी मागवली आहे आणि ती खडीची जी गाडी आहे ती पूर्ण मातीमध्ये दबून गेली आहे, कारण की तिकडे पूर्ण काळी माती आहे आणि पाऊस रोजच पडतो थोडा तरी, त्याच्यामुळे आता ती गाडी अडकलेली आहे त्याच्यामध्ये मातीमध्ये त्या, आणि आता ती कशी निघेल हा खूप मोठा प्रश्न आहे. जवळपास अर्धा तास झाला ते प्रयत्न करतायत गाडी काढण्याचा, पण ती गाडीच निघत नाही आहे. बघूया कधी निघते ती. जे सी बी मागवला आहे त्यांनी ते डंपर काढण्यासाठी, बघूया कसं काढतात ते. आता जे सी बी गेला आहे ट्रकच्या त्या डंपरच्या मागे आणि त्याला पुश करून म्हणजे धक्का देऊन आता त्या डंपरला काढण्याचा प्रयत्न करतायत. निघाला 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 निघाला, बघ बघ निघाला डंपर निघाला, थोडासा राहिलाय. निघाला ट्रक, निघाला निघाला. हा डंपर काढण्यासाठी शेवटी जे सी बीच बोलावा लागला, तेव्हा हा डंपर निघाला.
गेलं गेलं.
कस्टमर आले होते, त्यांच्यासोबत होतं छोटंसं बाळ, त्यांना बघून निधी जोरजोरात ओरडते,
हा जायचं होतं.
नाहीतर शांत बसली होती माझ्याजवळ.
हम्म. हा जाऊ जाऊ दे जाऊ दे.
गेल्यापासून ॲ ॲ चालू आहे.
आता
संध्याकाळचे वाजले आहेत सहा आणि आपला रेग्युलर व्हिडिओ dailyvlog तो पण आलेला आहे यूट्यूबला आणि तोच बघत होतो मी. आणि आता जस्ट चालू झाला आहे पाऊस. रोज आपली हजेरी देण्याचे काम पाऊस रोज करतोय.
आम्ही आत्ताच कपडे काढून आणलो वरून.
बरं झालं, नाहीतर भिजून गेले असते.
हा, लय कपडे होते, खूप कपडे होते. मला वाटलं येईलच पाऊस. मी धावत गेली आणि घड्या बिड्या काय नाही केल्या, गठोडा बांधलं ना आणली खाली. <laughs> बरं झालं की नाही, गठोडा बांधून चला साड्या विकायला, चला लहान बाळाचे कपडे घ्या म्हणत आलो आम्ही खाली.
हा,
निधीचे कपडे होते ना. हा
अर पडला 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 पडला. पाऊस आपलं रोजचं नित्य नियोजन, रोज संध्याकाळी नाहीतर दिवसातून एकदा कोणत्याही टायमाला पाऊस पडणार म्हणजे पडणार. आणि आईचे झाडं पूर्ण सगळे मस्त हिरवेगार अशा पावसाळ्यामध्ये. आणि आताच थोड्या वेळापूर्वी आईने झाडांची फुलंसुद्धा तोडली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. निधी बाळाचा अटॅक सिस्टम बघा आता हा तुम्ही. आता ती टार्गेटला निघाली आहे का, तिला एक टार्गेट आहे, पण ते आता सध्या खूप लांब आहे आणि त्याच्यामुळे ती आता मिशन कंप्लीट करायला निघाली आहे.
खूप लांब आहे, दोन किलोमीटर आहे.
आता ते टार्गेट कोणतं आहे ते बघूया थोड्याच वेळात, कारण की थोडा वेळ लागतो आम्हाला पोहोचायला.
तिच्यासाठी
हा, एक किलोमीटर झालं, अजून एक किलोमीटर लांब आहे. हा बस अर्धा किलोमीटर राहिलं आता.
किती मस्त रांगते बघा ना.
हा निधी थोडंसंच राहिलं आपलं.
भैया सांगत होता ना,
हा थोडंसंच निधी, थोडंसं. हा हा दोनशे मीटर राहिले फक्त आता,
चड्डी चांगली आहे आपण उभी.
फक्त दोनशे मीटर. हा व्हेरी गुड, टार्गेट जवळ आलेलं आहे आता.
ती बाहुली घे, हे बघ, ही घे, ही बाहुली, हा बाहुली बाहुली,
टारगेट बिल्कुल नजदीक पहुंच गया है और हमारी स्पीड भी बढ़ गई है, हमारी स्पीड और बढ़ गई है.
तिकडं मुगाची शेंगा सोललेल्या सांडली सर्व.
हे बघा, हे बघा तुमचा टार्गेट.
Mission complete.